मित्रांनो, आज आपण मराठी वर्णमाला हे जाणून घेणार आहोत. शासन निर्णय 2009नुसार महाराष्ट्र शासनाने स्वीकारलेली वर्णमाला, त्यामध्ये स्वर आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, I, O, आ, ओ. स्वरादी आहेत अनुस्वार आणि विसर्ग. तर त्यामध्ये व्यंजने आहेत क, ख, ग, घ, ड, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. आणि विशेष संयुक्त व्यंजने आहेत क्ष आणि ज्ञ.